हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी संगमनेरमध्ये वीज वितरण कंपनीसमोर कामगारांनी कामबंद धरणे आंदोलन सुरू केलंय. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तीनही वीज कंपन्यांमधील कंत्राटी कामगारांनी आपल्या वेतनात वाढ करावी, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार यांसह सतरा प्रकारच्या मागण्या केल्यात. तीनही कंपन्यांतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना बेसिक पगार, पूरक भत्ता, त्याचबरोबर सर्व फरकासह तीस टक्के वेतनवाढ करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संयुक्त संघटना कृती समिती दोन हजार चोवीसच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या सर्व ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आज आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेले आहे. गेल्या एक महिन्यापासून शासन दरबारी संयुक्त कृती समितीच्या मार्फत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये हे आंदोलन आखण्यात आलं होतं. तरी पण अद्यापपर्यंत या शासनाने आणि या प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली नसल्यामुळे कामगारांना या आंदोलनास आज पाच तारखेपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. कामगारांच्या या शासनाकडे काही मागण्या आहेत. कंत्राट कंत्राटदार विरहित रोजंदारी पद्धत या ठिकाणी काम कामगारांसाठी अवलंबण्यात यावी. हरियाणा पॅटर्नद्वारे या ठिकाणी कामगारांना नियुक्ती कराव्या. जी रोजंदारी पद्धत आहे, जी रानडे समितीने जी मागण्या जी समिती नेमली होती शासनाने, ती समितीचा अहवाल या शासन दरबारी दाखल आहे. तो अहवाल या शासनाने तो पूर्ण करावा आणि या कामगारांना कंत्राटदार विरहित रोजगार या ठिकाणी देण्यात यावा. मृत कामगारांच्या वारसदारांना पंधरा लाख रुपयांची मदत घोषित करावी आणि वारसदारांच्या वारसदारांना या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरीमध्ये सामावून घ्यावी. या ठिकाणी महाराष्ट्रभर महानिर्मितीचे जे काही केंद्र असतील, पार पारस, भुसावळ, दीपनगर या ठिकाणी पूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी महानिर्मिती असेल, महापारेषण असेल, महावितरण या तिन्ही कंपन्यांमध्ये कामगार आजपासून बेमुदत कामबंद आंदोलनासाठी गेलेले आहेत. शासन दरबारी आम्ही या ठिकाणी विविध ठिकाणी मागण्यांचा पाठपुरावा गेल्या अनेक वर्षांपासून करत आहोत. मंत्रालयावरती मोर्चा काढला असेल, आझाद मैदानावर धरणे आंदोलन केलं असेल, पुणे ते मुंबई पायी मोर्चा केला असेल, परंतु अद्याप या शासनाने आमच्या सर्व मागण्यांची पूर्तता या ठिकाणी केलेली नाही. शासनाने आमच्या मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर करावी आणि आंदोलनापासून कामगारांना वेठीस धरू नये आणि हे आंदोलन लवकरात लवकर शासनाने मान्य करून आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य करावे, हीच या ठिकाणी कृती समितीच्या वतीने.
संगमनेरमध्ये वीज वितरण कंपनीसमोर या कंत्राटी कामगारांनी धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. आगामी काळामध्ये सरकारनं या कर्मचाऱ्यांची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनामध्ये जनरल सेक्रेटरी नचिकेत मोरे, अध्यक्ष निलेश खरात, वामन बुटले, भाई भालादरे, जीडी तायडे, शंकर गडाख यांसह कंत्राटी कामगारांचा समावेश होता. जोपर्यंत शासन आपल्या मागण्यांमध्ये लक्ष घालत नाही तोपर्यंत हे बेमुदत काम बंद धरणे आंदोलन सुरूच राहील असा इशारा कृती समितीनं दिला आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.